आशिया चषक स्पर्धेमध्ये टीम इंडियानं पाकिस्तानवर मिळवला विजय. आशिया चषकामध्ये भारताचा सलग तिसऱ्यांदा पाकिस्तानवर दणदणीत विजय. तिलक वर्माच्या शानदार 69 धावा तर शिवम दुबेच्या 33 धावा. आशिया कप जिंकल्यानंतर पाकिस्तानच्या मोहसिन नक्वीकडून आशिया कपची ट्रॉफी घेण्यास टीम इंडियाचा नकार. एशियन क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष आहेत मोहसिन नक्वी. ट्रॉफी न घेताच मॅच प्रेझेंटेशन संपलं. टीम इंडियाचा आशिया चषक जिंकल्यानंतर ट्रॉफीशिवाय हटके सेलिब्रेशन. रोहित शर्माच्या सेलिब्रेशन स्टाईलची कर्णधार सूर्यकुमार यादवनं करून दिली आठवण. आशिया चषकामध्ये पाकिस्तानला लोळवल्यानंतर पंतप्रधान मोदींकडून भारतीय क्रिकेट संघाचं अभिनंदन. खेळाच्या मैदानावर ऑपरेशन सिंदूर, पंतप्रधान मोदींनी केलं ट्विट. भारतानं पाकिस्तानला आशिया कपमध्ये हरवल्यानंतर भारतीय जवानांनी केला जल्लोष. जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यामध्ये जवानांनी स्थानिक नागरिकांसोबत केला विजय साजरा. टीम इंडियानं पाकिस्तानला धूळ चारल्यानंतर सीआरपीएफ जवानांचा जल्लोष. छत्तीसगडच्या सुकमामध्ये सीआरपीएफच्या कॅम्पमध्ये जवानांचा जल्लोष. टीम इंडियानं पाकिस्तानला धूळ चारल्यानंतर मुंबई आणि नागपुरात नागरिकांचा जल्लोष. हातामध्ये भारतीय ध्वज घेऊन जल्लोष साजरा. पाकिस्तानच्या शाहीन आफ्रिदी आणि हॅरिस रौफनं भारताच्या राष्ट्रगीताचा केला अपमान. भारताचं राष्ट्रगीत सुरू असताना शाहीन आफ्रिदी एक पाय पुढे ठेवून ऐटीमध्ये उभा होता, तर हॅरिस रौफ कमरेवर हात ठेवून उभा होता. सरसकट पंचनामे करा, नियमांवर बोट ठेवून लोकांना त्रास होईल असं वागू नका, मुख्यमंत्र्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. मुख्यमंत्र्यांनी जलसंपदा विभागाकडून धरणांच्या विसर्ग स्थितीचा आढावा घेतला. स्थानिक प्रशासनाशी समन्वय साधत आणि सतर्क राहून काम करा, मुख्यमंत्री फडणवीसांचे जलसंपदा विभागाला आदेश.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.